नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बिझनेस रजिस्ट्रेशनचे किती प्रकार आहेत आणि त्यापैकी आपल्याला सुटेबल असलेला कोणता पर्याय आपण कसा निवडला पाहिजे याविषयी माहिती घेतली. आजच्या व्हिडिओपासून आपण पुढच्या सात व्हिडिओमध्ये बिझनेस रजिस्ट्रेशनचे हे एक एक प्रकार डिटेल स्वरूपामध्ये समजून घेणार आहोत. त्यातला आपला आजचा आहे Proprietorship, म्हणजे एकल व्यापारी संस्था. ही कशा पद्धतीने नोंदणी केली पाहिजे, कोणी नोंदणी पहिली केली पाहिजे, केव्हा नोंदणी केली पाहिजे, याचे फायदे काय, तोटे काय, टॅक्सेशन काय, या सगळ्या गोष्टी डिटेल स्वरूपामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर तुम्ही देखील तुमचा नवीन उद्योग किंवा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, यातून आपल्याला बरीच माहिती मिळणार आहे. Proprietorship हा आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त नोंदला जाणारा उद्योग व्यवसायाचा प्रकार आहे. या अंतर्गत बरेच जण आपले उद्योग व्यवसाय सुरू करतात. अगदी छोट्या स्वरूपामध्ये आपल्याला रिटेल व्यवसाय सुरू करायचा असेल, सर्व्हिस प्रोव्हाइड करायची असेल, फ्रीलान्सिंगचा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा trading व्यवसाय सुरू करायचा असेल, या सगळ्यांसाठी आपल्याला हे परफेक्ट मॉडेल म्हणून आपल्यासमोर येतं. परंतु Proprietorship म्हणजे काय? Proprietorship म्हणजे एकल व्यापारी संस्था, ज्यामध्ये एकच व्यक्ती त्या व्यवसायाचा मालक असतो आणि तोच व्यक्ती तो व्यवसाय चालवतो. हा, त्याच्या आवश्यकतेनुसार तो ॲडिशनल त्या ठिकाणी स्टाफ घेऊ शकतो किंवा त्याच्या हाताखाली कर्मचारी भरू शकतो, त्यांच्या मदतीने व्यवसाय चालू शकतो. परंतु त्या व्यवसायाची मालकी त्या एकाच व्यक्तीकडे असते. म्हणजे व्यवसायाचा नफा हा त्या मालकाचाच नफा असेल. त्या व्यवसायामध्ये काही तोटा झाला तर त्या व्यवसायाचा तोटा असेल. त्या व्यवसायावर जर काही कर्ज असेल तर त्या व्यापाऱ्याचं किंवा त्या एकल व्यापाऱ्याचंच ते कर्ज असतं. त्या व्यवसाय आणि तो व्यक्ती हे पूर्णपणे दोघी वेगळे होतच नाही. म्हणजे व्यवसायाचं स्वतंत्र असं वेगळं रजिस्ट्रेशन नसतं. हो, व्यवसायाला आपण एक स्वतंत्र वेगळं नाव देऊ शकतो. जसं फॉर एक्झाम्पल की संस्कृती असोसिएट किंवा शिव ट्रेडिंग कंपनी या पद्धतीने काहीतरी एक वेगळं नाव देऊ शकतो. परंतु जो त्याचा मालक आहे त्याचं पॅन कार्ड हेच त्या व्यवसायाचं पॅन कार्ड असतं. म्हणजे दोघी सेपरेट एंटिटी नसतात. प्रोप्रायटर आणि Proprietorship हे एकच असतात. इथे महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. Proprietorship कधी रजिस्टर्ड केली पाहिजे? जर आपल्याला छोटेखानी नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, ट्रायल स्वरूपामध्ये आपण एखादा उद्योग व्यवसाय करत असू किंवा आपल्या व्यवसायाची व्याप्ती मोठ्या प्रमाणावर वाढणार नसेल, अशा ठिकाणी आपण Proprietorship हा व्यवसाय सुरू केला पाहिजे. म्हणजे मी बऱ्याचदा रिकमेंड करतो की एखादी private limited company, one person company किंवा इतर कोणताही उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण स्वतःला चेक करून घ्यावं की आपला उद्योग व्यवसाय करण्याची आपल्यामध्ये क्षमता आहे का नाही आहे, त्यात आपण सगळ्या गोष्टी सांभाळू शकतो का नाही. अशा वेळी आपण प्रोप्रायटरशिपने स्वतःला तपासावं. त्यात आपण यशस्वी झाल्यास इतर प्रकारचे जे काही Business Registration आहेत त्यांच्याकडे आपण बघितलं गेलं पाहिजे. परंतु Proprietorship आणि प्रोप्रायटर हे दोघी जरी वेगळे नसले तर त्या अंतर्गत सुद्धा आपल्याला वेगळे रजिस्ट्रेशन घ्यावे लागतात. त्यामधलं पहिलं रजिस्ट्रेशन आपल्याला घ्यावं लागतं ते म्हणजे उद्यम रजिस्ट्रेशन. केंद्र सरकारचं M S M E रजिस्ट्रेशनचा हा एक प्रकार आहे, तो आपल्याला घेणं आवश्यक असतं. त्यानंतर Shop Act License हे सुद्धा आपण काढून ठेवलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी बंधनकारक नाहीये, परंतु आपण ते काढून ठेवावं जेणेकरून आपल्याला एक ॲडिशनल Business Registration म्हणून ते कामात येतं. त्याच पद्धतीने चाळीस लाखाच्या वरती आपल्या टर्नओव्हर गेल्यास आणि वीस लाखाच्या वरती आपल्या सर्व्हिसेस गेल्यास आपल्याला जीएसटीची नोंदणी घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही फूड रिलेटेड काही बिझनेस करणार असाल तर तुम्हाला फूड लायसन्स घेणं सुद्धा बंधनकारक आहे. इतर जे काही आवश्यक बिझनेसचे रजिस्ट्रेशन आहेत ते सुद्धा तुम्हाला घेणं आवश्यक आहे. जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये व्यवसाय करत असाल तर ग्रामपंचायतीची एन ओ सी म्हणजे त्यांचा ना हरकत दाखला सुद्धा घेणं आवश्यक आहे. कोणता व्यवसाय सुरू करताना त्यामध्ये बिझनेस लायबिलिटी किती आहे आपण तपासलं पाहिजे. या बाबतीत Proprietorship ही जी फर्म आहे याची बिझनेस लायबिलिटी ही अनलिमिटेड आहे. म्हणजे व्यापारी आणि त्याची फर्म म्हणजे Proprietorship आणि त्याचा प्रोप्रायटर हे दोन्ही वेगळे नसल्याने त्या Proprietorshipमध्ये काही तोटा झाल्यास, काही नुकसान झाल्यास त्या व्यापाऱ्याला, त्या उद्योजकाला त्याच्या स्वतःच्या पर्सनल प्रॉपर्टीज विकून ते नुकसान भरून द्यावं लागू शकतं. यामध्ये बिझनेस लायबिलिटी अनलिमिटेड आहे. ही Proprietorshipची सगळ्यात मोठी तोट्याची बाजू आहे. Proprietorshipमध्ये आपण पार्टनर किंवा इतर काही भागीदार घेऊ शकतो का? तर या अंतर्गत असे कुठल्याही प्रकारचे भागीदार आपण घेऊ शकत नाही. म्हणूनच याला वन मॅन बिझनेस असं सुद्धा म्हटलं जातं. Proprietorshipमध्ये डायरेक्टर नसतात, पार्टनर नसतात, शेअर होल्डर सुद्धा नसतात. एकच व्यक्ती असतो, तो त्याचं स्वतःचं भांडवल आणतो आणि त्याचा उद्योग व्यवसाय सुरू करत असतो. Proprietorshipचे फायदे काय आहेत ते आपण समजून घेऊयात. यामध्ये याची नोंदणी करणं किंवा याचा सेटअप उभारणं ह्या गोष्टी एकदम सोप्या आहेत. या-, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत आणि जास्त कायदेशीर किचकट बाबी यामध्ये नाही आहेत. Proprietorshipमध्ये डिसिजन मेकिंग ही खूप वेगवान होते. आणि एकच व्यक्ती असतो, त्यालाच निर्णय घ्यायचा आहे, त्यामुळे तो लवकर पटापट आपला डिसिजन घेऊ शकतो. त्याचप्रमाणे Proprietorshipचा फायदा हा पूर्णपणे त्याच्या मालकाकडे असतो. त्याच्या अंतर्गत कुठे त्यांना शेअरिंग द्यायचं नाहीये. पार्टनरचा जसं प्रॉफिट विभागला जातो किंवा शेअर होल्डरला नफा ट्रान्सफर द्यावा लागतो डिव्हिडंड स्वरूपामध्ये, अशी कुठल्याही प्रकारची नफ्याची वाटणी होत नाही. सगळा नफा तो त्याच्याकडे असतो. त्याच पद्धतीने या अंतर्गत इन्कम टॅक्स कायद्याअंतर्गत एका व्यक्तीला जे काही सूट मिळतात त्या सगळ्या सूट आपण Proprietorshipमध्ये घेऊ शकतो. ते आपल्याला सगळ्यात मोठी फायद्याची बाजू आहे. याच्या अंतर्गत जास्त Compliances नसतात, जास्त किचकटपणा नसतो. त्याचप्रमाणे Proprietorshipचे काही तोटे सुद्धा आहेत, ज्यामुळे Proprietorship ही खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकत नाही. सगळ्यात मोठा पहिला तोटा म्हणजे याची बिझनेस लायबिलिटी ही अनलिमिटेड आहे. म्हणजे व्यवसायामध्ये नुकसान झाल्यास त्या व्यापाऱ्याला, उद्योजकाला ते नुकसान भरून द्यावं लागू शकतं. या अंतर्गत फंडिंग उभारणं हे बऱ्यापैकी कठीण असतं. म्हणजे एकच व्यक्ती त्याचं स्वतःचं कॅपिटल टाकतो आणि त्याच्याच मालकीची ती संस्था असल्यामुळे त्याला इतर कोणी भागीदार घेता येत नाही किंवा इतर कोणाकडून इन्व्हेस्टमेंट त्या बिझनेसमध्ये घेता येत नाही. या उद्योगाच्या या मर्यादा आहेत. त्याचप्रमाणे बाजारामध्ये Proprietorshipची क्रेडिबिलिटी म्हणजे त्याची विश्वासार्हता ही कमी प्रमाणात मानली जाते इतर प्रायव्हेट लिमिटेड किंवा एल एल पी या उद्योगांच्या प्रमाणामध्ये. तसेच समजा त्या प्रोप्रायटरची डेथ झाल्यास तो व्यवसाय त्याच वेळी बंद पडतो, म्हणजे पुढे तो व्यवसाय चालवता येत नाही, कारण की त्या व्यक्तीच्या नावानेच तो व्यवसाय चालत असतो. प्रोप्रायटर म्हणजे त्या उद्योग व्यवसायाचा मालक नसेल तर ती Proprietorship सुद्धा बंद पडते आणि त्या दिवशी तिचं अस्तित्व संपुष्टात येतं. आणि मोठ्या प्रमाणावर उद्योग वाढवण्यासाठी किंवा व्यवसाय वाढवण्यासाठी Proprietorship ही पुरेशी अशी संस्था नाहीये. जे बिगिनर्स आहेत, नवीन उद्योग व्यवसाय सुरू करतायत, त्यांच्यासाठी Proprietorship ही नक्कीच चांगली फर्म आहे, परंतु मोठा उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी नाही. Proprietorshipच्या टॅक्सेशनमध्ये मी आपल्याला एक महत्त्वाचा भाग सांगितला होता, त्यामध्ये की Proprietorshipला प्रोप्रायटरचे म्हणजे एका व्यक्तीला लागणारे जे काही एक्झम्पशन आहेत इन्कम टॅक्स कायद्याअंतर्गत, त्याचा सगळ्या गोष्टींचा बेनिफिट त्याला घेता येतो. म्हणजे साधारणतः आता यावर्षी आपल्याला बारा लाखापर्यंत एक्झम्प्टेड इन्कम आहे. म्हणजे एक्झम्प्टेड इन्कम आपला कमीच आहे, परंतु बारा लाखापर्यंत जर उत्पन्न असेल तर आपल्याला एक रुपया पण टॅक्स भरायला येणार नाहीये. या गोष्टीचा बेनिफिट Proprietorship घेऊ शकते. परंतु या जागी जर पार्टनरशिप फर्म असेल, एल एल पी असेल किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल तर त्या अनुषंगाने सव्वीस टक्के किंवा तीस टक्के त्यांना पहिल्या रुपयापासून टॅक्स भरावा लागतो. परंतु Proprietorshipमध्ये असल्यास आपल्याला बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नासाठी एक रुपया सुद्धा टॅक्स भरायची गरज नाहीये. हा Proprietorshipचा सगळ्यात मोठा फायदा आहे. त्याचप्रमाणे इतर जे काही GST Registration आहे, प्रोफेशन टॅक्स आहे, हे इतर उद्योग व्यवसायांप्रमाणे Proprietorship फर्मला लागू असतात. Proprietorship फर्ममध्ये Compliances कुठले कुठले आहेत ते सुद्धा आपण पाहून घेऊयात. या अंतर्गत शॉप ॲक्ट किंवा उद्यम रजिस्ट्रेशन हे काही त्याचे रजिस्ट्रेशनचे जे काही प्रकार आहेत त्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचे वेगळे कंप्लायन्स नसतात. फक्त तो वार्षिक स्वरूपामध्ये ते अपडेट करून घेतलं इतकं ते पुरेसं होतं आणि ते काही जास्त खर्चिक नसतं. त्यासोबतच आपण जर जीएसटीची नोंदणी घेतली असेल तर त्याचे रिटर्न्स, त्याचे Compliances या गोष्टी कराव्या लागतात. एक कोटीच्या वर आपली आर्थिक उलाढाल गेली तर इन्कम टॅक्स कायद्यानुसार लागू असल्यास आपल्याला इन्कम टॅक्स ऑडिट सुद्धा करावं लागतं. त्याचप्रमाणे टीडीएस, प्रोबेशन टॅक्स किंवा इतर कायद्याअंतर्गत जसं फूड लायसन्स तुम्ही काढलं असेल तर त्याचे रिटर्न्स भरणं, या सगळ्या गोष्टींचे Compliances करणं सुद्धा आपल्याला बंधनकारक असतं. मित्रांनो, जर तुम्हाला छोट्या स्केलवर बिझनेस सुरू करायचा आहे, नवीन पहिल्यांदा तुम्ही व्यवसायामध्ये येत असाल तर अशा वेळी Proprietorship बिझनेस रजिस्ट्रेशनचा हा जो काही प्रकार आहे तो तुमच्यासाठी खूप सुटेबल आहे, चांगला आहे. सुरुवातीला आपण या अंतर्गत स्वतःला तपासा, स्वतःच्या क्षमतांचा अंदाज घेऊनच मग आपण पुढच्या प्रकारच्या हेवी जे काही Business Registration आहेत म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल, एल एल पी असेल किंवा जर आपल्याला खरंच भागीदाराची गरज असेल तर पार्टनरशिप फर्म असेल, या प्रकारच्या रजिस्ट्रेशनच्या प्रकारामध्ये आपण जाऊ शकतो. परंतु सुरुवातीच्या काळामध्ये आपण Proprietorshipच रजिस्टर केली पाहिजे असं माझं वैयक्तिक रेकमेंडेशन आहे. जर तुम्हाला स्वतःची Proprietorship फर्म नोंदणी करायची असेल त्या अंतर्गत शॉप ॲक्ट, उद्यम रजिस्ट्रेशन किंवा इतर जे काही जीएसटी आहे, फूड लायसन्स आहे, या प्रकारच्या सगळ्या उद्योग व्यवसायांच्या नोंदणी करायची असेल तर Afacere Solutions कडून तुम्हाला या सगळ्या व्यवसायांच्या नोंदणी करण्यासाठी व्यावसायिक सेवा उपलब्ध आहेत. स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करून आपण आमच्या या व्यावसायिक सेवा घेऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Proprietorship बाबतची ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असल्यास, या व्हिडिओतली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे काही नवउद्योजक आहेत त्यांना सुद्धा हे व्यवसाय नोंदणीच्या प्रकाराबाबत संपूर्ण माहिती होईल आणि ते आपला उद्योग व्यवसाय चांगल्या पद्धतीने सुरू करू शकतील. आणि असेच उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.